जान बदलणार आहे अहो संविधान बदलायला तिथं आमच्याच मूलता येत त्या आदिवासी जाय त्या कशा बदलून घेतल्या पण ते आपल्याला तेवढं रुमजून घेत नाही सारखं हॅमरीट करतात चारशे पाय चारशे पाय आणि त्याच्यातच आपल्याला थोडंसं फसवलं गेलं ते वॉंटर उठलं आपणही त्याला भारवून गेलो आपणही त्याला आहारी गेलो आणि नंतर आपल्याला तो पस्तावा या ठिकाणी यायला लागलाय आणि म्हणून साठी मी आपल्याला विनंती करेन गावागावांमध्ये घटक आहेत पण आपला सर्व घट्ट असेल ग्रामपंचायतचा असेल अंगणवाडी भरतीचा असेल रेशन दुकानाचा असेल हे आपलं गावा मर्यादित आहे राज्य हे गाव नाही भाडू घेऊन येतात आणि काल्याच्या कीर्तनाला शेवटचा दिवस गोड करावा सांगतात पण काल्याच्या कीर्तनाला बाबा घाबरतो आता कोणाला काय प्रबोधन करायचं कस आहे आता मी शेवट बोलायचं आहे प्रत्येकाची बसण्याची एक कपॅसिटी असते तुम्हाला कमीत कमी दोन तास झाले आता दोन तासात मी पुन्हा जर एक तास बोलायचं ठरवलं तर व्हायचं कस तुम्ही म्हणाल बोलू नाही मला जे माहित शिक्षकांना पगार साधारण बिचारा नाच लाखाच्या आसपास त्यांची कपॅसिटी असते पंचेचाळीस मिनिट कीर्तन कर। <laughs> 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 करायला दीड तास कपॅसिटी कीर्तन कराची आता तुमची कपॅसिटी माझ्या सारख्याने बोलावं तर ती किती असेल तर मला दुसरी बाजू माहित आहे रघुवीर खेळ जर आला तर रात्री अकरा वाजता येईल तर ये सकाळी पाच वाजता <laughs> बाहेर तिथं कंटाळा येत नाही माझं म्हणणं आहे विनंती आहे महायुतीचे उमेदवार महायुती म्हणजे महा केवढी महा आहे एक बेल्ट आहे सी महायुक्ती आहे भाजप शिंदे साहेबांची सेना आर पी आय मनसे राष्ट्रवादी कमळ आणि आता पाड साहेब माझ्याकडं अनेक तरुण मंडळी आहेत आमची आदिवासी समाजाचे आहे आमच्या खूप साऱ्या संघटना आहेत प्रत्येक संघटनेच म्हणणं आहे साहेबांना आम्हाला पाठिंबा द्यायचा मी त्यांना सांगितलं एक दोन दिवसात साहेब तर राज्याचे प्रमुख आहेतच पण अजून आपल्या मतदारसंघात येणार असेल तर त्या दिवशी माझी विनंती आहे सगळ्या संघटनांनी दोन ओळीचा पाठिंबा आदरणीय महायुतीचे उमेदवार वर्ष फटे साहेबांना द्यावा विनंती महायुतीच्या उमेदवारालाच का द्यायचा त्याची कामाची सगळी यादी मोर साहेबांनी आणि बाकीच्या सगळ्या भाजप नेत्यांनी सेने सेनेच्या नेत्यांनी या ठिकाणी सांगितले त्याच्यासाठी आपल्याला ज्या काही बाबी अजूनही पूर्णत्वाला न्यायच्या पूर्ण करून घेण्यासाठी शेवट माग बसणारे आमदार त्या सगळ्यात पुढं बसणारे नेते आपल्याला पाठवायचे हा विचार आपल्याला करावा लागला कारण मी नवीन गेलो होतो पण मी तसं एकदम नव्हतो तसं स्टेलवर मला वाईट काय होईना जुन आता एक काम करायचं त्याच्यामुळे मला ते नवीन नव्हता तरी पण प्रोटोकॉल प्रमाणे माझं बसायचं तस आता नव्या माणसाचं प्रेशर केली पुन्हा एमएसडी करायची आता पीएसडी करायची आपले आदरणीय सांगतो आपण उच्च तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री होतात शिक्षण मंत्री होतात बीज मंत्री होतात वित्त मंत्री होतात माझं नशीब का तुम्ही असून पस्तीस वर्ष तर त्याच्या आधी दहा वर्षातून मंत्री व्हायला पाहिजे होत आणि त्यावेळेला माझ्या जे फार उशीरान कॉलेज झालं पाटील साहेबांच्या सरकारच्याच काळात कॉलेज झालं मी याच्यासाठी सांगतो त्या शिक्षक होत माझ मी नोकरीला होतो बघायला लग्न ठरवलं था। ज्या आम्हाला जन्माला आलो होतो मग आजोळा तिथं शिकायला होतो आणि मग तिथच तिथं शिकवली पाहिजे पण सातवी शिकलेली होती सातवी ना पास मी नोकरीला तिचा काय विचारचा दोष कुठे वेळेला मी ठरवलं तर बाबा सरकारमध्ये चांगली माणसं आहे मी अगदी सुरुवातीला गेलो आमदार म्हणून त्याच्या आधी ठरवलं तस पण कॉलेज काढायचं आणि मी सातवी नापास केली उच्च शिक्षित करावी म्हणून सुविधा निर्माण करायला या सरकारचा मला उपयोग झाला आणि माझी सूर बीएसी झालेली आहे त्याच शाळेत शिकलेली म्हणजे काय भीरत करतो विरोधाला विरोध करायचा असतो तो पातळी घेऊन करायचा आहे पण जेव्हा माणसाच्या पायाखालची वाढू कस तेव्हा पातळीच ठेव उद्या तुम्हाला जायची अपेक्षा आहे तुम्ही चाळीस पस्तीस वर्षाच्या तिथ जे नियोजन केलेल्या माणसाला तुम्ही जर समजा चॅलेंज करणार असाल तर शेवटी जनता जनार्दन आहे त्यांना स्वतःच स्वतः कळतं आणि जे ज्या पद्धतीनं पाहत असतील आदिवासी आता साहेबांना धरून येता येईल आता तो आदिवासी नाही कारण आदिवासी मध्ये सुद्धा आता तुमच्यासारखे जण सुशिक्षित करून वर्ग त्या ठिकाणी आहे त्यांना बरं कुठं चांगलं कुठं होईल याची निवड करण्याची खात्री झालेली त्यांना निवड करणं समजतं